जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, Nanded Naigao बिदर या प्रस्तावित एकशे सत्तावन्न किलोमीटर रेल्वे मार्गास महाराष्ट्र राज्य सरकारची मंजुरी मिळाली असून त्यासाठी आवश्यक सातशे पन्नास कोटी रुपये देखील मंजूर झाले आहेत. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. शीख समुदायांची दोन पवित्र स्थाने जोडणाऱ्या आणि नांदेड जिल्ह्यातील देगलूर, बिलोली, नायगाव या तीन तालुक्याच्या औद्योगिक विकासासाठी महत्त्वाचा असलेला नांदेड बिदर रेल्वे मार्गासाठी मागील चाळीस वर्षांपासून मागणी होती. नांदेड नायगाव बिदर या प्रस्तावित एकशे सत्तावन्न किलोमीटर रेल्वे मार्गाचा एकूण खर्च दोन हजार तीनशे चौपन्न कोटी रुपये असून त्यातील साडेसातशे कोटी रुपये राज्य सरकारचा हिस्सा असणार असून उर्वरित खर्च कर्नाटक सरकार आणि केंद्र सरकार भरणार आहे. महाराष्ट्र राज्यातील महत्त्वपूर्ण प्रकल्प म्हणून या प्रकल्पाची ओळख आहे. राज्य सरकारने या प्रकल्पासाठी सातशे पन्नास कोटी रुपयांच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. राज्याचा ग्रामीण आणि अविकसित भागात रेल्वे प्रकल्पांना गती मिळावी यासाठी या प्रकल्पात पन्नास टक्के खर्च उचलण्याचे धोरण राज्य सरकारने स्वीकारलेले आहे. नांदेड ते बिदर दरम्यान एकूण अठरा रेल्वे स्थानक प्रस्तावित आहेत. ते कोणकोणते स्थानक असणार आहे तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. नांदेड ते बिदर या रेल्वे मार्गादरम्यान नांदेड, मुगट, आमदुरा, मारतळा, कृष्णूर, नायगाव, नरसी, कामसरपल्ली, आदमपूर, खानापूर, देगलूर, त्यानंतर करडखेड, मरखेल, हानेगाव, त्यानंतर कर्नाटकामधील स्टेशन्स औराद, संतपूर, मानगाव, बालूर, हलबर्गा आणि बिदर असा हा प्रस्तावित एकशे सत्तावन्न किलोमीटरचा रेल्वे मार्ग आहे. याला एकूण तीन वर्षात पूर्ण करण्याचे उद्दिष्ट दक्षिण मध्य रेल्वे विभागातर्फे ठेवण्यात आले आहे. नांदेड नायगाव बिदर या प्रस्तावित रेल्वे मार्गाला रेल्वे मंत्रिमंडळानं मंजुरी दिल्याबद्दल नांदेडचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी मंत्रिमंडळाचे आभार मानले आहेत. प्रताप पाटील चिखलीकर यांचे काय म्हणणे आहे तुम्हीच पहा.
देगलूर बिदर हा रेल्वे मार्ग झाला पाहिजे, यासाठी नांदेड जिल्ह्यातील अनेक संघटना, अनेक नेते हे गेल्या तीस पस्तीस वर्षापासून प्रयत्न करत होते. नांदेडमध्ये भारतीय जनता पक्षाचा खासदार म्हणून मला जनतेने निवडून दिलं. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची माझी जेव्हा पहिली भेट झाली तेव्हा प्रकर्षानं नांदेड देगलूर बिदर हा मार्ग झाला पाहिजे, नांदेड लोहा लातूर, बोधन मुखेड लातूर हे नवीन दोन रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण झालं पाहिजे अशा पद्धतीची मागणी केली. आपण बघता की दीड दोन वर्षापूर्वी रेल्वे खात्याने याला मान्यता दिली, पिंक बुकमध्ये नोंद झाली, दोन हजार पाचशे बावन्न कोटी रुपयाची तरतूद त्यात केली. केंद्र सरकारने राज्य सरकारला, कर्नाटक राज्याला आणि महाराष्ट्र सरकारला पत्र काढलं की पन्नास टक्के वाटा उचलण्याच्या संदर्भात. आदरणीय अश्विनी वैष्णव, आदरणीय रावसाहेबजी दानवे यांची भेट घेऊन या प्रकल्पाच्यासाठी पुढाकार घेण्याची विनंती केली, मान्यता देण्याची विनंती केली. नांदेडवरनं अनेक पदाधिकाऱ्याचं शिष्टमंडळ त्यांना भेटलं. त्यानंतर राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना देखील नांदेडमधले काही मंडळी आम्ही शिष्टमंडळाने जाऊन भेटलो आणि त्यांना विनंती केली की पन्नास टक्क्याच्या वाट्याला मंत्रिमंडळातून मान्यता जर मिळाली तर काम लवकर सुरू होईल. आणि आज आपण बघता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला शब्द पाळला. एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा पवार यांनी या प्रस्तावाला समर्थन दिलं किंवा मान्यता दिली आणि सातशे पन्नास कोटी रुपये नांदेड देगलूर बिदर मार्गाला सरकारने दिले. त्यामुळे आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा या सर्वांचं नांदेड जिल्ह्याचा खासदार म्हणून तमाम जनतेच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की आता येणाऱ्या काळामध्ये या प्रकल्पाला निश्चितपणाने गती मिळेल.
बिदरचे खासदार मंत्री भगवंत खूबा यांनी कर्नाटक राज्य सरकारकडून त्यांच्या हिश्श्याची रक्कम देण्याची देखील तयारी दर्शवली आहे. त्यामुळे या रेल्वे प्रकल्पाला एकंदरीतच गती मिळणार असल्याची आशा आहे. कर्नाटकचे मंत्री भगवंत खूबा यांनी या रेल्वेबाबत काय म्हटले आहे, तुम्हीच पहा.
बीदर रेल्वे नवीन रेल्वे मार्गची मंजुराती दोन हजार उन्नीसमध्ये मोदी सरकारने मंजुराती दिली होती. तदनंतर मी आणि नांदेडचे खासदार माननीय श्री प्रतापराव पाटीलजी ह्या प्रकल्पाला पुढे नेण्यासाठी महाराष्ट्र सरकार आणि रा कर्नाटक सरकारला आपण खूप मागणी केली. तर आज मला एवढा खुशी वाटतो की महाराष्ट्र राज्य सरकार ह्या प्रकल्पाला सातशे पन्नास कोटी रुपये मंजूर करून ह्या क प्रकल्प लवकरात लवकर काम सुरू होऊन सनी प्रकल्प पूर्ण होईल हे विश्वास मी करतो आणि पुढच्या दिवस कर्नाटक सरकारकडून मी मा- मा- मागणी करतो आणि जे मंजुरी पाहिजे ते मंजुरी पण मी मिळून देईल.
महाराष्ट्र राज्यात आघाडी सरकार स्थापन झाल्यानंतर केंद्र सरकारच्या कोणत्याच प्रकल्पांना निधी न देण्याचा निर्णय घेतल्याने हा प्रकल्प रखडला होता. पण युती सरकारने निधी देण्याचे मान्य केले होते. खासदार प्रताप पाटील चिखलीकर व रेल्वे संघर्ष समितीने याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. त्याला अखेर यश मिळाले आहे. नांदेड येथील श्री Hazur Sahib Nanded व बिदर येथील नानक जिरा साहेब या शीख बांधवांसाठी पवित्र असलेला दोन ठिकाणांना जोडणारा हा रेल्वे मार्ग धार्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण आहे व त्यासोबतच औद्योगिक दृष्टिकोनातून देखील हा रेल्वे मार्ग अत्यंत महत्त्वाचा आहे. तर हा रेल्वे मार्ग झाल्यास नांदेड, नायगाव, नरसी तालुक्यांचा यामध्ये प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. नांदेड, नायगाव, नरसी या प्रस्तावित रेल्वे मार्गासाठी पाठपुराव्याला रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यासोबतच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळं या रेल्वे मार्गाला काही दिवसांपूर्वीच रेल्वे संघर्ष समितीच्या शिष्टमंडळासह रेल्वे मंत्र्यांनी यावर लक्ष दिले आणि या प्रकल्पाला सातशे पन्नास कोटी रुपये राज्य सरकारच्या हिश्श्याचे मंजूर केले. यामुळं नांदेडचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी त्यांचे आभार मानले आहेत.
तर मित्रांनो, नांदेड नायगाव नरसी बिदर हा प्रस्तावित रेल्वे प्रकल्प एकंदरीतच कसा असणार आहे व याविषयी अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. नांदेड वर्धा रेल्वे मार्गाविषयी अधिक माहितीसाठी उजव्या बाजूचा व्हिडिओ नक्की पहा. जर तुम्हाला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.